एक व्यक्ती आली, एक नेतृत्व आम्हाला मिळालं. या जिल्ह्याला एक कर्तृत्ववान आज सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या रूपाने एक नवीन नेतृत्व शिवसेनेला मिळणार. साहेब निघालेले आहेत, मनापासून साहेबांचा फोन आला, मी बसलो होतो शेजारी आणि शशी जाधव आणि रेपाळे साहेब हे संपर्कात होते साहेबांच्या. त्यावेळी साहेबांनी एकच वाक्य सिद्धाराम म्हेत्रे साहेब तुमच्यासाठी उच्चारलं, रात्रीचे मला बारा वाजू मी एसटीनं सुद्धा शेवटी येईल, पन्नास माणसं असली चालतील, पण आज सिद्धाराम म्हेत्रेचा प्रवेश केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढा मोठा सहकार्य आज शिवसेनेत मला मिळत असताना मी कोणताही आळस करणार नाही. कामाला लागा, सभा चालू ठेवा, प्रत्येकाला बोलायला लावा, माझी वाट पहा. एकनाथ शिंदे अक्कलकोटच्या स्वामी समर्थाच्या दर्शनाला आणि सिद्धाराम म्हेत्रेंच्या प्रवेशाला आल्याशिवाय राहणार नाही, हे वाक्य त्यांचं फोनवरनं आलं. ही सिद्धाराम म्हेत्रे साहेबांची ताकद आपल्या तुम्हा आम्हाला लक्षात येते.